ग्रामविकास अधिकारी रामदास शिंदे यांचा सेवापूर्ती निरोप समारंभ पंचायत समितीच्या सभागृहात मोठ्या दिमाखात पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गटविकास अधिकारी नारायण मिसाळ होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी सभापती अशोक बोक, गौतमराव ढोणे, नानाराव अरगंड, विस्तार अधिकारी श्री पुरी, श्री लेंडाळे, रमेश सूर्यवंशी, विश्वनाथ धोत्रे, शिवाजीराव खुपसे, सुनीलराव वाळके, अंबादास भोसले, भास्कर सदगर, सुदाम तांबे सहनगर से नगर ग्राम ग्रामसेवक संघटनेचे अध्यक्ष श्री भुसारे, केशव खाडे, श्री महेश महेशराव, J B Pachpunje, S T Rathod, N S Kadam, Shri Ghodke, Nandkishor Ghonsikar, Shri Javanjal, Shri Dhiradkar, Shri Navtakke, Shri Dahiwade, Shri Lokhande, Jaywanta Bhise, Prabhakar Dudhate, Vishal Bhosale, Shri Rathod, Shri Wahiwal, Shrimati Ladekar, Shrimati Pampatwar, Shrimati Jangilwad, Shrimati Giri, Shrimati Bhosale, Shrimati ससानेसह आदींची उपस्थिती होती. अनेकांनी रामदास शिंदे यांच्या कार्याची उजळणी करत त्यांना भावी आयुष्याच्या उदंड आरोग्याच्या शुभेच्छा दिल्या. या निरोप समारंभासाठी मोठ्या संख्येनं सरपंच, ग्रामस्थासह कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार श्री बोबडे यांनी मानले. श्री शिंदे यांनी सर्वांचे उपस्थितांचे आभार मानले.
या कार्यक्रमाला आपले गटविकास अधिकारी, पंचायत समिती पूर्णा, सर्व पंचायत समितीचे कर्मचारी, सरपंच, बंधू भगिनी, आता भुसारी साहेबांनी मजेशीर गोष्ट सांगितली की त्यांनी बराच काळ मला वाटते पूर्ण पूर्ण बाकी दुसरीकडे मी घातलेला आहे. साहेब, मी आम्ही इथं मला आठवतं जवळपास दोन हजार पाच पासून आम्ही पंचायत समिती ड्युटीवर दोन हजार पाच पासून मी सरपंच पदावर कार्य काम करत आहे. तर बरेचसे कर्मचारी इथं आले गेले, त्याच्यात कदम साहेब, शिंदे साहेब, मला वाटतं खाडे साहेब बी बरेच दिवस मला मध्ये कामाला आपल्या इथं होते. तर त्यांनी सांगितलं त्यांचे मित्र, मला वाटतं आमचे आप्पा सुद्धा त्यांचे चांगले मित्र होते, त्याच्यामुळे धावत धावत ते एवढ्या पावसात इथं आलेले तुम्हाला भेटायला. भुसारी साहेब, तांबे साहेब, त्यांची एक चांगली टीम होती आपल्या पूर्णा तालुक्यामध्ये इथे. कदम साहेब.
नशीबवान माणसाला सेवानिवृत्ती मिळते. आज या काळात, या धगधगीच्या काळात वाटते की आज संध्याकाळ झाली की आजचा दिवस आपला संपला आणि आपली नोकरी गेल संपलं गेली इथं, म्हणजे नोकरीचा आजचा दिवस संपलेला आहे, उद्याचा दिवस कसा आहे. प्रत्येक वेळेस आज त्या कर्मचाऱ्याला वाटलेलं आहे की आपले पुढील राहिलेले आयुष्य कसं निघावं. तर त्याबाबत रामदास शिंदे साहेबांना सांगायचं असेल तर कधीही टेन्शन न घेता काही म्हणलं साहेब असं असं आहे, असं असं करतात, मान हलवतात, असं असं करतात, होतात, शांत चित्त.
सांगतो की मी एका ठिकाणी कामाला होतो, म्हणजे गट विकास अधिकारी म्हणूनच, आणि त्या ठिकाणचा ग्रामसेवक सरपंच खूप चांगले होते आणि त्यांना ते गाव खूप प्रगत केलं, त्यांना पुरस्कार मिळायला लागले आणि जसे जसे पुरस्कार मिळायला लागले तसे तसे त्यांच्या तक्रारी वाढायला लागल्या. हा, म्हणजे एक पुरस्कार मिळाला की दहा तक्रारी आल्याच. मग मी ते तक्रारदाराला बोलून घेतलं, अरे का बाबा तुमचं गाव तर इतकं चांगलं आहे, वॉटर कप मध्ये चांगलं काम करतंय, संध्याकाळमध्ये चांगलं काम करतंय, इतर ठिकाणी पण तुमचे इतक्या चांगल्या काम करायला लागलात आणि तुमचे तक्रारी काय लागल्या? ते म्हणला सर यांना जर असं चांगलं काम केलं तर मी परत सरपंच होईल का? मग बऱ्याचदा काय असेल की आम्हाला पण अनुभव आलेला आहे की तक्रार शंभर टक्के म्हणजे दुर्लक्षित पण करायची नाही, खूप मनावर पण घ्यायची नाही. हा, ते आपल्याला ते काम तक्रारी असो काय असो, तर शिंदे साहेबांना खूप चांगलं काम केलेलं आहे. भुसारी साहेबांना भुसारी साहेबांना आता सांगितलं की शिंदे साहेब कसं काम करायचे, तसं एक उदाहरण सांगतो की माझे वडील स्वतः ग्रामसेवक होते आणि भुसारी साहेबांनाच मला कानात येऊन सांगितलं की जुनं खोड आहे आपल्याकडचं. हा, त्यावेळेस सांगायचे की आम्ही कानडखेडला गेलो, नाही साहेब आम्ही तर ताडकळसला उपस्थित होतो, ताडकळसला गेले तर नाही आम्ही तर कानडखेडला उपस्थित होतो, आणि धुनीला गेले तर नाही साहेब आम्ही तिसऱ्या ग्रामपंचायतीला उपस्थित होतो. असंच करायचं का तुम्ही? त्यामुळे हे लोकांचे हा हा सात आठ गाव असायचे, म्हणजे कोणत्याच गावाला ते त्यावेळेस आपलं असे त्यांचं नियोजन करायचे. त्या कार्यकाळ त्यांचा खरोखर समाधानानं गेलेला आहे, चांगल्या पद्धतीने त्यांचं काम केलेलं आहे. निश्चितच तुम्ही नशिबान लोक आहेत की मधल्या आता हे ऑनलाईनच्या कालावधीमध्ये किंवा ह्या सध्याच्या कामामध्ये तुम्हाला काम करायचं वेळ आलेली नाहीये. आता कोणतेही शासकीय सेवक असो किंवा व्यक्तीचा असेल तर सगळ्यात मोठं यश असते त्याचं कौटुंबिक समाधान. शिंदे साहेबांचे दोन्ही मुलं आणि मुली यांचे सर्वांचे लग्न झालेले आहेत. सर्व त्यांच्या वैयक्तिक कौटुंबिक जीवनामध्ये ते सुखासमाधानाने त्यांचं भरभराट चालू आहे. त्याबद्दल निश्चितच आम्हाला पण आनंद होत आहे. ते पण त्यांचं म्हणजे समाधानाने ते निवृत्त झालेले आहेत. आता शासकीय सेवेमध्ये कसं तरी दिवस कटत असतो आणि ते दिवस कटल्यानंतर ग्रामसेवकाचं, आता ते ग्रामपंचायत अधिकारी असते, ग्रामसेवक असते, तर का कारकीर्द निश्चितच त्रासदायक असते, लोक त्रासदायक असतात आणि ते त्रासदायक असल्यानंतर आता घरचे त्यावेळेस जास्त मला वाटते समजून घेत असतात की नको त्रास द्यायचा. परंतु आता शिंदे साहेब, आता तुम्ही आहे की तुम्ही आता घरच्यांना त्रास देऊ नका. आता आपलं सगळं झालेलं आहे, निश्चित तुम्हाला शेतीची आवड आहे, सकाळी उठलं की शेतात जायचं, दुपारचं जेवण मिळत जाईल, संध्याकाळी यायचं जेवण करायचं, यांच्या कामामध्ये जास्त लक्ष देऊ नका. हा, नाही तर विनाकारण काय होतं की ते तू असंच केलं नाही, तू तसंच केलं नाही, असं बिलकुल करू नका. ताई तुम्ही पण त्यांच्या ते शेतात काय काम करायचं ते करू द्या, उत्पन्न येऊ नाही येऊ, ते झाडाला पाणी घालत बसा दिवसभर, हा, आमच्या कामात काही लक्ष देऊ नका असं सांगा आणि तुम्ही पण त्या कामामध्ये लक्ष देऊ नका, तरच आपलं सेवानिवृत्तीनंतर कालखंड आपला आनंदाचा जाईल. नाही तर काय की आयुष्यभर ताण आणि परत घरच्या कामात लक्ष दिलं की परत तो पण ताण, त्यामुळे तो काय ताण तुम्ही सहन करू नका. शेतात जे होईल उत्पन्न येईल नाही येईल, आपलं पेन्शन चालू आहे, त्या पेन्शन मध्ये तुम्ही समाधानानं आयुष्य जगा. याच मला तुम्हाला शुभेच्छा आहेत. तुमचं कौटुंबिक समाधान, तुमची कुटुंबाची प्रगती अशीच उत्तरोत्तर होत जावो. उर्वरित तुमची पंच्याहत्तरवी असेल, शंभरवी असेल, ती सुद्धा आम्हाला बोलवा तुम्ही, तेव्हा सुद्धा आम्ही उपस्थित राहू. असंच तेव्हा पण आपण भाषण करू. या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. या.
आज आपला सेवानिवृत्ती समारंभ होता, कशा पद्धतीने साजरा झाला?
आज जे पंचायत समिती पूर्णा कार्यालयाने माझा अ, निरोप समारंभ सेवापूर्तीचा कार्यक्रम केला, याबद्दल अ, मी त्यांचे आभार मानतो. पूर्णा तालुक्यामध्ये माझे अ, पूर्ण सत्तावीस वर्ष सेवा पूर्ण झाली. जवळपास मी वीस पंचवीस गावात अ, ड्युटी करून गावाची जी काही सेवा करता येईल ती अ, जेवढी जमेल त्या पद्धतीनं अ, चांगल्या पद्धतीची कशी सेवा देता येईल असे प्रयत्न करून आज माझा जे एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मी सेवानिवृत्त झालो आणि पंचायत समिती कार्यालयानं सेवापूर्ती कार्यक्रम अ, थाटामाटात चांगल्या पद्धतीनं अ, व- पार पाडला. त्याबद्दल मी पंचायत समितीचे आभार व्यक्त करतो.